नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बारावीच्या भूगोलाच्या पहिल्या चॅप्टरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण लोकसंख्या भाग एकचा जो आधीचा भाग होता सुरुवातीचा तो बघितला आणि आता अत्यंत महत्वाचा भाग म्हणजे लोकसंख्या वाढीचे टप्पे. तर कुठल्याही देशाच्या लोकसंख्येचा आपल्याला जर अभ्यास करायचा असेल तर लोकसंख्येचा इतिहास, ठीक आहे, आपण समजून घेतला पाहिजे आणि त्या अनुषंगानंच, ठीक आहे, बारावीच्या भूगोलाच्या पहिल्या चॅप्टरमध्ये लोकसंख्या वाढीच्या टप्प्यांचा समावेश त्या ठिकाणी अभ्यासक्रमामध्ये केलेला आहे. तर लोकसंख्या वाढीच्या टप्प्यांचा अभ्यास करत असताना आपल्याला पहिल्या टप्प्याचा अभ्यास करावा लागतो. लोकसंख्या, ठीक आहे, मृत्यूदर असेल, जन्मदर असेल, स्थलांतर असेल, या घटकांचा परिणाम होऊन लोकसंख्या ज्या ज्या पद्धतीनं बदलत गेली काळानुसार त्या टप्प्यांचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी लोकसंख्या वाढीमध्ये करावा लागतो. पहिला टप्पा मित्रांनो, पहिल्या टप्प्याचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की जन्मदर आणि मृत्यूदर दोन्ही अधिक आहे. ठीक आहे, पहिल्या टप्प्यामध्ये जन्मदर आणि मृत्यूदर दोन्ही अधिक आहे. आता काय कारण आहे तर वेगवेगळ्या समजुती असतात. जास्त मुलं असणं एक चांगली धारणा, ठीक आहे, म्हणजे पहिला टप्पा म्हणजे अगदी सुरुवातीचा काळ जर तुम्ही जर त्या ठिकाणी बघितला तर तुम्हाला असं लक्षात येईल की जास्त मुलं असणं ही अधिक त्या ठिकाणी चांगली धारणा आहे किंवा एकूणच त्या ठिकाणी रोजगाराच्या दृष्टीने देखील ती मुलं उपयोगाची ठरतील अशा पद्धतीचा देखील दृष्टिकोन त्यामध्ये असतो. आणि त्यामुळे आपल्याला असं लक्षात येतं की निश्चितपणे त्या ठिकाणी आर्थिक जी परिस्थिती असते ती आर्थिक परिस्थिती त्या ठिकाणी विकसित झालेली नसते. ठीक आहे, आर्थिक परिस्थिती विकसित नाही आणि या पहिल्या टप्प्यामध्ये जी लोकसंख्या आहे तिचं जे अवलंबित्वाचं प्रमाण आहे ते प्राथमिक व्यवसायांवरती जास्त आहे. म्हणजे जसं की फॉर एक्झाम्पल त्या ठिकाणी शेतीसारख्या व्यवसायावरती ही लोकसंख्या अवलंबून असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे हा पहिला टप्पा आहे, जन्मदर आणि मृत्यूदर दोन्ही पण अधिक आहे. मग साहजिकच आहे त्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा उपलब्ध नसतात. मग आरोग्याच्या सोयी सुविधा उपलब्ध नसल्यामुळे रोगराईचं प्रमाण जास्त असल्यामुळे, ठीक आहे, लोकसंख्या अधिक प्रमाणात मृत्युमुखी पडताना आपल्याला पाहायला मिळते. आता लोकसंख्या वाढीचा दुसरा टप्पा. आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा त्या ठिकाणी प्रसार होत असतो. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे या ठिकाणी आरोग्यविषयक सोयी सुविधा किंवा सेवांचा जो आहे तो विस्तार मोठ्या प्रमाणावरती होत असतो आणि त्यामुळे इथं जो वाढलेला मृत्यूदर आहे, ठीक आहे, वाढलेला जो मृत्यूदर आहे तो दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला कमी झालेला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि ठीक आहे, विविध सामाजिक संस्थांकडून असेल, शासनाकडून असेल, ठीक आहे, लोकसंख्या नियंत्रणासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातात. कारण सर्वांनाच कळतं की जर त्या ठिकाणी आपल्या देशाची लोकसंख्या जर जास्त जर असेल तर आपल्या देशाची जी नैसर्गिक संसाधनं आहे त्यांच्यावर त्या ठिकाणी ताण निर्माण होईल आणि म्हणून दुसऱ्या टप्प्यामध्ये विज्ञानाचा प्रसार, त्यासोबतच लोकसंख्या नियंत्रणासाठी प्रयत्न केले जातात आणि ऑब्विसली मृत्यूदरामध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी घट झालेली पाहायला मिळते. विकसनशील देशांचा याच्यामध्ये समावेश होतो की बघा आपल्याकडं विकसित, विकसनशील आणि अविकसित अशा तीन प्रकार देशांचं वर्णन करत असताना केले जातात. तर जे देश विकासाच्या मार्गावरती आहे त्यांना आपण त्या ठिकाणी विकसित, ठीक आहे, त्यांना आपण काय म्हणतो, विकसनशील देश म्हणत असतो. मग यामध्ये कांगो असेल, नाय-, नायजर असेल किंवा बांगलादेश असतील किंवा इत्यादी देश असतील, या देशांचा या ठिकाणी या दुसऱ्या टप्प्याच्या मध्ये समावेश होताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर तिसरा टप्पा मित्रांनो, ठीक आहे, दुसऱ्या टप्प्यात जो जन्मदर कमी झालेला आहे तो तिसऱ्या टप्प्यामध्ये आणखी कमी होताना आपल्याला पाहायला मिळतो. लोकसंख्या वाढत असते कारण मृत्यू दरापेक्षा जन्मदर अधिक असतो. जरी मृत्यूदर, ठीक आहे, बघा इथे काय दुसऱ्या टप्प्यात कमी झालेला जन्मदर आणखी कमी होतो, म्हणजे इथं दुसऱ्या टप्प्यात हा जो जन्मदर कमी झाला होता तो तिसऱ्या टप्प्यात आणखी कमी होतो, मात्र लोकसंख्या तरी सुद्धा वाढत असते. काय कारण, तर मृत्यू दरापेक्षा जन्मदर अधिक असतो. ठीक आहे, म्हणजे इथं आपल्याला एक लक्षात येतं की आरोग्य सोयी सुविधांचा विकास झालेला आहे, त्यामुळं मृत्यूदर कमी झालेला आहे आणि जन्मदर मात्र त्या ठिकाणी अधिक आहे, कारण त्या ठिकाणी मृत्यूदरापेक्षा म्हणजे मृत्यू पावणाऱ्या लोकांची संख्या कमी आहे आणि जन्माला येणाऱ्या लोकांची संख्या देखील त्या ठिकाणी जास्त आहे. माता मृत्यूचं प्रमाण जे आहे ते सुद्धा आपल्याला तिसऱ्या टप्प्यामध्ये कमी झालेलं त्या ठिकाणी पाहायला मिळतं. चौथ्या टप्प्याच्या अनुषंगाने जर आपण जर विचार जर केला तर चौथा टप्पा मात्र त्या ठिकाणी कमी बदल दर्शवतो. या ठीक आहे, या टप्प्यांच्या अनुषंगाने जर आपण त्या ठिकाणी चौथ्या टप्प्याचा विचार जर केला तर तो कमी बदल दर्शवतो. तर कसा बघा, तिसऱ्या टप्प्यातील जन्मदर कमी होतो. ठीक आहे, लोकांना कळायला लागतं की त्या ठिकाणी आपल्याला जर त्या ठिकाणी आपल्या कुटुंबामध्ये लोकसंख्या जास्त जर असेल तर आपण शिक्षणावरती लक्ष केंद्रित करू शकत नाही, आपल्याला उत्तम आरोग्य सुविधा मिळू शकत नाही, आपल्याला उत्तम वाहतुकीच्या सुविधा मिळू शकत नाही आणि म्हणून तिसऱ्या टप्प्यातील जन्मदर जो आहे तो कमी आहे. आर्थिक सुधारणा आपल्याला या टप्प्यामध्ये झालेल्या पाहायला मिळतात. ठीक आहे, म्हणजेच एकीकडे आपण जर बघितलं इकडे पहिल्या टप्प्यामध्ये प्राथमिक व्यवसायाचं प्रमाण जास्त होतं, तर इकडे आपल्याला द्वितीय, ठीक आहे, आणि म्हणजेच या ठिकाणी प्रोसेसिंग युनिट किंवा त्या ठिकाणी कच्च्या मालावरती आधारित प्रक्रिया उद्योग आपल्याला द्वितीय टप्प्यामध्ये, ठीक आहे, दुसऱ्या या ठिकाणी चौथ्या टप्प्यामध्ये दिसतात. द्वितीय व्यवसायावरती लोक अवलंबून असतात आणि सेवा क्षेत्रांचा विकास झालेला पाहायला मिळतो आपल्याला. तृतीय क्षेत्रावरती देखील अधिकाधिक लोकसंख्या चौथ्या टप्प्यामध्ये अवलंबून असते आणि एकूणच विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा प्रचार आणि प्रसार झालेला असतो आणि आजारांचा देखील नायनाट झालेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आता पाचव्या टप्प्याच्या संदर्भात, ठीक आहे, पहिला टप्पा, नंतर दुसरा, तिसरा आणि चौथा, पाचव्या टप्प्याच्या संदर्भात जर आपण जर चर्चा जर केली तर या ठिकाणी आपण जर त्या ठिकाणी जर पाचव्या टप्प्याच्या अनुषंगाने जर बघितलं तर जन्मदर जवळजवळ मृत्यूदराशी समान होतो आणि बघा बालकांची संख्या त्या ठिकाणी अधिक आपल्याला वाढलेली दिसते. बालकांची संख्या वाढते, जन्मदर मृत्यूदराच्या समान होतो आणि पाचव्या टप्प्यामध्ये अधिकाधिक आर्थिक, ठीक आहे, सोयी सुविधांचा विकास, तंत्रज्ञानाचा विकास आपल्याला झालेला पाहायला मिळतो. परीक्षेच्या दृष्टीनं लोकसंख्या वाढीचे टप्पे हे अत्यंत महत्वाचे आहे. हे याच्यातील काही सब टॉपिक जे की अत्यंत महत्वाचे आहे, याचा आपण त्या ठिकाणी स्क्रीनशॉट घेऊ शकता.